Throw has a shelf life of two years and is effective against accidental kitchen fires, small domestic fires, inflammable liquid fires, and electrical fires, where small fires quickly turn into raging infernos. But now, you are equipped to prevent disasters. Simply pick, aim, and throw. Be fire ready.
Kasarde silica mining प्रकरणात काही दिवसांपूर्वी अतुल रावराणे यांनी कारवाई व्हावी अशी मागणी केली होती आणि आता या सिलिका मायनिंगच्या गाड्या खोटे पास दाखवून ही वाळू वाहतूक करतायत. यावर तेथील स्थानिक तलाठी सर्कल यांनी कारवाई करणं अपेक्षित होतं, पण त्यांनी कोणतीही कारवाई का केली नाही किंवा वाळू माफियांसोबत त्यांचे काही लागेबंद आहेत का, असा सवाल शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी उपस्थित केला आहे.
आता आपण आहोत कणकवलीमध्ये. कणकवलीमध्ये काल अवैधरित्या वाळू वाहतूक होत होती आणि या वाळू वाहतुकीवर प्रशासनाने कारवाई केलेली आहे. आणि काही दिवसापूर्वी शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी जिल्हा नियोजन बैठकीमध्येही ह्या जो वाळू उपसा होत होता आणि जी वाळूची अवैधरित्या वाळू वाहतूक होत होती याच्यावर कारवाई करावी असा प्रश्न उपस्थित केलेला होता आणि सर्वच शिवसेना नेत्यांनी ह्या प्रश्नावर, हा गांभीर्याचा प्रश्न असल्यामुळे हा लावून धरला होता. आपल्यासोबत आता अतुल रावराणे साहेब आहेत, त्यांना त्यांच्याकडून जाणून घेतो नक्की ही काय परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीने त्यांच्यावर कारवाई व्हावी.
नियोजनच्या बैठकीमध्ये जिल्ह्याच्या महसुलावरून जो विषय निघाला होता, महसूल वाढवण्याच्या विषयावरून, त्यामध्ये अवैध नाही, बेकायदेशीर सिलिका सँडचं जे उत्खनन चालू आहे बेकायदेशीररित्या, ज्याची परवा कुठल्याही परवानग्या न घेता, त्याच्या विरुद्ध मी पालकमंत्र्यांकडे आणि खा जिल्हाधिकारी या म जिल्हाधिकारी, पालकमंत्री, प्रांत तसेच आमचे आदरणीय खासदार यांच्याकडे आम्ही ती पाठपुरावा केला होता. आणि बेकायदेशीर सिलिका सँडचं उत्खनन हे त्वरित बंद करा, ज्याच्यामुळे करोडो रुपयाचा महसूल या जिल्ह्याचा बुडतो आहे. आज या कोविडच्या महामारीमध्ये शासनाकडे शासनाला पैशाची गरज आहे आणि महसूल बुडवणाऱ्यांवरती कडक कारवाई झाली पाहिजे. हे सर्व करत असतानाच आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार यांच्या रॉयल्ट्यांची ज्या पावत्या आहेत यासुद्धा डुप्लिकेट पावत्या यांना दिल्या जात आहेत. तसेच ट्रान्झिट पास हे वापरले जात आहेत आणि या ट्रान्झिट पास आणि बेकाय डुप्लिकेट रॉयल्ट्यांच्या पावत्यांच्या जीवावर ही सिलिका सँडची बेकायदेशीर रोजची लाखो रुपयाची उलाढ वाहतूक होते. या जिल्ह्याचं करोडो रुपयाचं वार्षिक नुकसान हे महसुलाचं होतं आहे आणि ह्याच्या विरोधात आम्ही जी आदरणीय खासदार आणि पालकमंत्री महोदयांच्या दालनामध्ये बैठक झाली, त्यावेळेला माझ्याबरोबर सन्माननीय सतीश सावंत, सन्माननीय संदेश संजय आगरे, तसेच आमचे मित्र म सन्माननीय शिवसेना नेते संदेश पारकर, तसंच आमदार वैभवजी नाईक हे सर्वच जणं खासदारांच्या आणि पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत आम्ही सर्वजण उपस्थित होतो. तिथे हा विषय झाला. त्यावर त्वरित पालकमंत्र्यांनी आणि खासदारांनी जिल्हा प्रशासनाला आदेश दिले आणि तत्व त्वरित कारवाई करण्याचे आदेश दिले. परंतु नुसती कारवाई करून किंवा गाड्या पकडून हा प्रश्न सामना संपणार नाही. ज्यांनी बेकायदेशीर उत्खनन केले त्या जमिनीवरती मापं टाकून आत्तापर्यंत जो स्टॉक यांनी काढलेला आहे बेकायदेशीररित्या ते सर्वच्या सर्व डंप हे शासनाने ताब्यात घेतले पाहिजेत, जेणेकरून करोडो रुपयाचा जो महसूल या जिल्ह्याच्या प्रशासनाचं या जिल्ह्याच्या नागरिकांच्या हितासाठी वापरला जाणार होता तो जो त्याची जी बुड जो बुडवला जातो आहे तर तो त्याची भरपाई होणं गरजेचं आहे. या चार पाच गाड्या पकडल्याने हा प्रश्न संपणार नाही, तर ह्या संपूर्ण बेकायदेशीर सिलिका सँडच्या उत्खननावरती कारवाई झाली पाहिजे, त्याची मापं टाकली पाहिजे, त्याला दंड मारला पाहिजे आणि तो दंड वसूल केल्यावरती हे सर्वच्या सर्व बेकायदेशीर उत्खनन त्वरित थांबवलं पाहिजे.
निश्चितच सर, बेकायदेशीर उत्पन्न जे उत्खनन केलेलं आहे ते थांबवलं पाहिजे असं आपली प्रामुख्याने भूमिका आहे. तर याच्यावर कारवाई करावी अशी आपली मागणी आहे. जे डंप केलेलं आहे तिथे किंवा जे उत्खनन केलेलं आहे ह्याच्यावर मापं टाकूनही आपण म्हणताय की मापं टाकून रीतसर त्यांच्यावर कारवाई करावी अशी आपली प्रामुख्याने मागणी आहे. एक जाता जाता शेवटचा आपल्याला प्रश्न विचारतो साहेब की कोणत्या प्रकारची निश्चित यांच्यावर कारवाई व्हावी?
ह्यांच्यावरती नुसती दंडात्मक कारवाईच नाही तर शासनाच्या सरकारच्या रॉयल्ट्या बुकं जे आम त्याचे पुरावे हे आम्ही जमा केलेले आहेत आणि त्या पावत्या ज्या डुप्लिकेट पावत्या छापलेल्या आहेत, ट्रान्झिट पास छापलेले आहेत. आजकाल ट्रान्झिटच्या नावाने लायसन्स घेतली जातात आणि त्याचा उपयोग या बेकायदेशीर उत्खनन केलेल्या वाळूचा साठा करून तिथून ट्रान्झिट पासवरती ती फिरवली जाते. हे जे ट्रान्झिट पास आहे त्या ट्रान्झिट पासकडे ट्रान्झिटच्या जे ट्रेडिंगचे लायसन्स आहेत, तर ज्यांनी ट्रेडिंगचे लायसन्स घेतले त्या ट्रेडिंगच्या लायसन्स धारकांकडे माल कुठून येतो, त्या मायनिंगची रॉयल्टी आहे का, त्यांनी जी एस टी भरला आहे का, अशी सर्व माहिती घेतली आहे. कारण ह्या हे सर्व जे मायनिंग माफिया आहेत हे शासनाची आणि सरकारची लुबाडणूक करतायत, फसवणूक करतायत. करोडो रुपयाची फसवणूक या जिल्ह्यामध्ये चालू आहे. मायनिंगमध्ये सिलिका सँड हे पूर्णच्या पूर्ण बेकायदेशीररित्या चालू आहे. जी एस टी हा बुडवला जातो आहे, त्याच्यावरचा रॉयल्टी ही बुकं ही डुप्लिकेट बुकं छापलेली असून ती डुप्लिकेट रॉयल्ट्या दिल्या जातात. म्हणजे शासनाला याच्यातून एक रुपये उत्पन्न मिळत नाही कोणत्याही प्रकारे आणि सर्वच्या सर्व शासकीय नियम धाब्यावर मारून हे मायनिंग माफिया धुमाकूळ घालत आहेत. यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. यांच्यामुळे या जिल्ह्यातल्या रस्त्यांची नासधूस झालेली आहे.
वाहतुकीची कोंडी होते आणि त्याचबरोबर अधिकाऱ्यांनाही चाप लागणं गरजेचं आहे की जे खालच्या खाली अधिकारी गाड्या सोडतायत, की आज प्रांताधिकारी असतील, ॲडिशनल कलेक्टर असतील किंवा तहसीलदार यांना पकडावं, पण तिथले सर्कल आणि तस सर्कल असतील, तलाठी असतील, हे स्थानिक लेवलला ॲडजस्टमेंट करून जे गाड्या सोडतायत यांच्यावरही कारवाई होणं गरजेचं आहे. ही मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे करणार आहोत की या मायनिंगच्या सगळ्या बेकायदेशीर व्यवहाराची जाग या जे काही स्टॅम्प हे घोटाळे आहेत, हे जे रॉयल्टीची बुकं छापलेली आहेत, हे जे ट्रान्झिट पास आहेत, <coughs> यांची चौकशी ही स्पेशल ऑफिसर नेमून पोलीस डिपार्टमेंटच्या मार्फत करण्यात यावी. कारण हा स्टॅम्प घोटाळ्यापेक्षा मोठा घोटाळा निघू शकतो, करोडो रुपयाची याच्यात उलाढाल निघू शकते. नुसत्या एका रॉयल्टीवरती आठ आठ दहा दहा गाड्या सोडल्या जातात. दिवसातून पाचशे ते सातशे हजार गाड्यांची उला रोजची उलाढाल या जिल्ह्यामधून बेकायदेशीर सिलिका सँडची होते. करोडो रुपयाचा महसूल हा बुडवला जातोय. बुडवला जातोय म्हणण्यापेक्षा नक नकली स्टॅ ज्या रॉयल्टी आहेत त्याची पावत्या छापल्या जात आहेत, त्यांचे पासेस छापले जातात, जे बारकोडवर स्कॅनिंग होत नाहीत, परंतु कोणाचंही त्याच्यावर निर्बंध नाही. आज तिन्ही म्हणजे आज फोंडा घाट असेल, करूळ घाट असेल आणि गगनबावडा घाट असेल, भुईबावडा या भागातून गाड्या रोजच्या रोज हा शेकडोनी गाड्या रोज जात आहेत. एकाकडेही पास कुठल्याही याच्यावरती ओरिजिनल पास नसतो आणि ते बघायला आपल्याकडे ती यंत्रणा नाही की यंत्रणा जिल्हाधिकाऱ्यांना वारंवार जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाकडे सांगूनसुद्धा त्यामध्ये कुठलाही बदल झालेला दिसत नाही. ह्यामध्ये नक्की कोण आहे, ह्याच्या मुळाशी कोण आहे आणि या मायनिंग माफियांना कोण आशीर्वाद देत आहे, कोणाच्या आशीर्वादाने हे चाललं आहे, हे सर्व शोधणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी नुसते महसूल खात्याचीच मद महसूल खात्यावर अवलंबून राहून चालणार नाही, तर पोलीस डिपार्टमेंटची मदत घेणं गरजेचं आहे. कारण ह्या शासनाच्या शासनाच्या आद कागदपत्रांमध्ये झालेला फेरफार आहे, त्यांची डुप्लिकेशन झालेलं आहे, शासनाच्या रॉयल्टीची बुकं छापली गेलेली आहेत आणि हे सरकारची फसवणूक आहे, सरकारबरोबर झालेला हा विश्वासघात आहे. तरी हा फार मोठा देशद्रोह होऊ शकतो आणि ह्याची चौकशी ही नुसती पोलीस क्रिमिनल एक क्राईमचा चांगला ऑफिसर नेमून त्यांच्यामार्फत व्हावी अशी मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे करणार आहोत.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.